बदलापूर येथील घटनेचा निषेध करत असतानाच आता सिन्नर तालुक्यातील वावी येथील मरळ हद्दीतही अशीच एक निंदनीय घटना घडली आहे. साडेचार वर्षीय बालिकेला खाऊचं आमिष दाखवून अपहरण करून तिच्यावर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. अवघ्या नऊ तासामध्ये वावी पोलिसांनी या आरोपीच्या मुसक्या आवळत त्याच्यावर पोक्सो अंतर्गत कारवाई केली आहे. या गुन्ह्यातील आरोपी टिल्लू उर्फ प्रकाश एकनाथ आहिरे, वयवर्ष सव्वीस, राहणार मरळ खुर्द, याने एकोणावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास साडेचार वर्ष वयाच्या मुलीला खाऊचं आमिष दाखवून तिचं अपहरण केलं. या घटनेची माहिती वावी पोलिसांना कळताच वावीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार यांच्यासह पोलिसांचं पथक घटनास्थळी रवाना झालं. रात्रभर पोलिसांकडून या मुलीचा शोध घेण्यात आला. वीस ऑगस्ट रोजी सकाळी मरळ परिसरातच नदी किनारी एका मंदिराजवळ मुलगी आणि आरोपी दोन्हीही आढळून आले. या मुलीला तात्काळ आरोग्य तपासासाठी दवाखान्यात पाठवण्यात आले, तर आरोपीला मोठ्या शिताफीने पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे सदोतीस दोन, चौसष्ट दोन, पासष्ट एक कलम, बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम चार बारा आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा तपास वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I आहेर करीत आहेत. साडेचार वर्षीय बालिकेवर अपहरण करून अत्याचार करणाऱ्या आरोपीच्या वावी पोलिसांनी अवघ्या नऊ तासात मुसक्या आवळल्याने वावी परिसरातून पोलिसांचं कौतुक केलं जात आहे. आरोपीला कठोरात कठोर शासन व्हावं अशी मागणीही केली जाते. Star twenty four fast न्यूजसाठी सुधाकर भगत सह प्रकाश शेळके, वावी.